Breaking news, Ambadas दानवेंनी पुन्हा एकदा पार्थ आणि Ajit Pawar यांच्यावर निशाणा साधलेला आहे. जमीन घोटाळा प्रकरणाशी गुन्हा दाखल, मात्र पार्थ पवारांचं नाव वगळण्यात आल्याचं दानवे यांनी म्हटलंय. पार्थ पवारांच्या कंपनीवर सुद्धा गुन्हा दाखल नाही असं सुद्धा दानवेंचं म्हणणं आहे. सरकारचे जादूचे प्रयोग सुरू आहेत, दानवेंनी अशी टीका केलेली आहे आणि चौकशी समितीमध्ये निवृत्त न्यायमूर्तींचा समावेश करण्याची मागणी त्यांनी केली आहे. Ambadas Danve यांनी पोस्ट केलेली आहे. काय पोस्ट केली आपण पाहूयात. कोरेगाव पार्क प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला, पण यामध्ये Parth Pawar अथवा त्यांच्या कंपनीचं नाव साफ वगळण्यात आलं. म्हणजे सरकारचे जादूचे प्रयोग सुरू झाले आहेत, तेही प्रकरण उघडकीस आल्याच्या अवघ्या 24 तासात. असं नाही चालणार मुख्यमंत्री महोदय. या विषयाची चौकशी करणारे अधिकारी विकास खारगे निश्चितच स्वच्छ प्रतिमेचे आहेत, पण प्रकरणामध्ये गुंतलेली नावं पाहता यामध्ये कडक बाणाचे एक निवृत्त न्यायमूर्तींनीही सरकारने द्यायला हवेत. आणि या संदर्भात आणखी बोलत आमचा प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, डॉक्युमेंटेशनमध्ये तर पार्थ पवारांचं नाव होतं, मात्र आता ते वगळल्याचं अंबादास दानवेंचं म्हणणं आहे. आणखी काय मागणी केलेली आहे आता अंबादास दानवेंनी?
या सगळ्या प्रकरणातली त्यांची महत्वाची मागणी हीच आहे की एक निवृत्त न्यायमूर्ती सरकारनं या सगळ्या प्रकरणामध्ये द्यायला हवेत, अशा पद्धतीची मागणी जी आहे ती अंबादास दानवेंनी केलेली आहे. आता सध्या विकास खारगे हे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करत आहेत, मात्र त्यांच्यासोबत एक निवृत्त न्यायमूर्ती असावेत अशा पद्धतीची मागणी दानवेंनी केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की कोरेगाव पार्क प्रकरणामध्ये Parth Pawar हे देखील दोषी आहेत, मात्र त्यांचं नाव वगळण्यात आलेलं आहे, त्यांच्या कंपनीचं नाव वगळण्यात आलेलं आहे आणि हे सगळे जादूचे प्रयोग सुरू असल्याचं अंबादास दानवेंनी म्हटलेलं आहे. अशा पद्धतीनं जर कारवाई होत असेल तर हे चालणार नाही, अशा पद्धतीचा दावा करत या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी अंबादास दानवेंकडून करण्यात आल्याचं ट्विट बघायला मिळत आहे.
ज्ञानेश्वर, धन्यवाद. अपडेट घेत राहू.